नमस्कार, मी नितीन देशमुख. या होळीच्या निमित्तानं काही वेगळे रंग माझ्या कवितेतून आपल्यासाठी घेऊन आलो आहो. पायथ्याचा लावू का कळसाचा लावू, पायथ्याचा लावू का कळसाचा लावू, का पळसाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? तुम्ही असू द्या ना कुठल्याही रंगाचे भक्त, तुम्ही असू द्या ना कुठल्याही रंगाचे भक्त, स्वस्त होऊ नये रस्त्यावर माणसाचं रक्त, स्वस्त होऊ नये रस्त्यावर माणसाचं रक्त. चरख्याचा लावू का युद्धाचा लावू, चरख्याचा लावू का युद्धाचा लावू, का बुद्धाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? रंगारंगाचा सोडून द्या रे दंगा, रंगारंगाचा सोडून द्या रे दंगा, काळजा काळजात पेरा रे पेरा तिरंगा, काळजा काळजात पेरा रे पेरा तिरंगा. हिरवाही असू द्या निळाही असू द्या, हिरवाही असू द्या निळाही असू द्या, भगवा तो भगवा काय म्हणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? रंग रंगाले लावू दे संतांचा आता, रंग रंगाले लावू दे संताचा आता, रंग इठ्ठलाच्या लावू दे पंथाचा आता, रंग इठ्ठलाच्या लावू दे पंथाचा आता. माऊलीचा लावू का नामयाचा लावू, माऊलीचा लावू का नामयाचा लावू, का तुकयाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? कुठल्या जातीचा पातीचा रंगा बिंगाचा, रंग लावा रे लावा रे भगतसिंगाचा. कुठल्या जातीचा पातीचा रंगा बिंगाचा, रंग लावा रे लावा रे भगतसिंगाचा. सुखदेवाचा लावू राजगुरूचा लावू, सुखदेवाचा लावू राजगुरूचा लावू, सुभाष बाबूचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? माह्या शिवबान जपली रे कणसन माणसं, माह्या शिवबान जपली रे कणसन माणसं, त्याच्या रंगाचा राजा तू कुठून आणत, त्याच्या रंगाचा राजा तू कुठून आणत. कणसाचा लावू का फणसाचा लावू, कणसाचा लावू का फणसाचा लावू, का माणसाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? सांग रंग लावू, रंग लावू, रंग लावू कोणता? रंग मीरेच्या विषाच्या पेल्याचा लावा, रंग मीरेच्या विषाच्या पेल्याचा लावा, रंग कबीराच्या कबीराच्या शेल्याचा लावा, रंग कबीराच्या कबीराच्या शेल्याचा लावा. रहिमाचा लावू का रामाचा लावू, रहिमाचा लावू का रामाचा लावू, का प्रेमाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? पायथाचा लावू का कळसाचा लावू का पळसाचा लावू काय म्हणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता? सांग रंग लावू रंग लावू रंग लावू कोणता?